स्वरा एका मध्यमवर्गीय घरातील हुशार आणि सुशिक्षित मुलगी होती. तिच्या स्वाभिमानावर नितांत विश्वास ठेवणारी होती. वडिलांनी तिला लहानपणापासून आत्मसन्मान आणि संघर्षाचं महत्त्व शिकवलं होतं. शिक्षणानंतर तिचं लग्न अनिरुद्धशी झालं, जो एका प्रतिष्ठित घरातून होता. सुरुवातीला स्वरा नवीन आयुष्याबद्दल खूप उत्साही होती. पण सासरी पोहोचल्यावर तिला तिथल्या कटू वास्तवाची जाणीव झाली. सुमित्रा, स्वराची सासू, सुरुवातीपासून तिच्यावर आपला तिरस्कार दाखवत असे. तिला "तुझं शिक्षण आणि हुशारी आम्हाला काही उपयोगाची नाही" असं ऐकवलं जात असे. स्वरा शांतपणे हे सगळं सहन करत होती, कारण ती तिच्या पतीच्या प्रेमावर विश्वास ठेवत होती. पण लवकरच तिला कळलं की अनिरुद्ध तिच्या कष्टांवर आणि मतांवर फारसा विश्वास ठेवत नाही. लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस सासरी पाहुण्यांचा ओघ आणि घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये गेले. स्वरा हे सगळं खूप आनंदाने करत होती. पण जसे जसे दिवस जात होते, तसं तसं तिला जाणवायला लागलं की तिला कुठल्याही गोष्टीत महत्त्व दिलं जात नाही. सुमित्रा तिला सतत कमी लेखायची. ती तिच्या वर्तमानावर टीका करायची, तिच्या बोलण्याला खुंटवायची आणि पाहुण्यांसमोर लाजवणारे शब्द वापरायची. एका सकाळी स्वरा स्वयंपाकघरात चहा करत होती. सुमित्रा आत आली आणि बोलली, "किती वेळ लागतो तुला? माहेरून काहीच शिकून आली नाहीस तू. आम्हाला वाटलं होतं सुशिक्षित मुलगी आहे, घराचं नाव मोठं करेल. पण तुझ्या हातून काही होणार नाही." स्वरा चहा हातात घेऊन शांतपणे बाहेर गेली. तिचं मन अशांत झालं होतं, पण तिने स्वतःला सावरलं. ती स्वतःशीच म्हणाली, "माझ्या स्वाभिमानाचा अपमान होत असला तरी मी हार मानणार नाही. मला काहीतरी करून दाखवायचंय." स्वराला तिच्या पतीकडून आधाराची अपेक्षा होती. पण अनिरुद्ध त्याच्या आईच्या विचारांचा कट्टर पाठीराखा होता. तो तिला म्हणाला, "स्वरा, तू फक्त घर सांभाळ. बाकी काही करून दाखवायची स्वप्नं बघणं बंद कर." स्वरा गप्प झाली. ती अश्रूंना आतच दाबत होती. तिला वाटलं की अनिरुद्ध कधी ना कधी तिच्या स्वाभिमानाला ओळखेल. पण वेळ जशी जशी जात होती, तसं तसं तिला उमगलं की तिची लढाई एकटीचीच आहे. एकदा कुटुंबासाठी एक मोठं धार्मिक कार्य आयोजित केले गेले होते. स्वरा त्या तयारीमध्ये दिवसरात्र राबली. सगळं सुरळीत पार पाडलं. पाहुण्यांनी तिच्या मेहनतीचं कौतुक केलं. पण सुमित्राला हे पचलं नाही. तिने मोठ्या आवाजात बोलून दाखवलं, "हे सगळं आमच्या सांगण्यावरून झालं आहे. स्वरा काही खास कामगिरी करत नाही." स्वराला खूप अपमान वाटला. तिचे डोळे भरून आले, पण तिने काहीच बोललं नाही. ती आत जाऊन एकटीच रडत राहिली.
तिला जाणवलं की इथं तिच्या कष्टांना कधीच महत्त्व दिलं जाणार नाही. स्वराची मुलगी आर्या वयाने छोटी असली तरी खूप समजूतदार होती. तिने आईला रडताना पाहिलं. ती जवळ गेली आणि म्हणाली, "आई, तू किती छान काम करतेस. त्यांचं ऐकू नकोस. एक दिवस तू सगळ्यांना दाखवशील की तू काय करू शकतेस." त्या लहान शब्दांनी स्वराला नवीन ऊर्जा दिली. तिने ठरवलं की आता तिच्या आयुष्याला एक नवा मार्ग देणार आहे. स्वरा रात्रीच्या वेळी गॅलरीत उभी होती. ती जुन्या स्वप्नांबद्दल विचार करत होती. ती हुशार आणि अभ्यासू मुलगी होती. तिने अनेक स्वप्न बघितली होती, पण सासरच्या अडचणींनी ती स्वप्न कुठेतरी हरवली होती. तिच्या मनात विचार झाला, मी माझं स्वप्न पुन्हा जिवंत करू शकत नाही. माझ्या शिक्षणाचा उपयोग करून मी स्वतःचं काहीतरी का सुरू करू शकत नाही? तिने निर्णय घेतला. ती स्वतःसाठी काहीतरी सुरू करणार होती, जिथे तिला स्वतःचा आत्मसन्मान परत मिळवता येईल. स्वराच्या लग्नाला सात वर्षं झाली होती आणि मुलगी पाच वर्षांची झाली होती. स्वराने विचार केला की तरीही नवरा आणि सासू तिला कमी लेखतात, म्हणून मला आता काहीतरी करावेच लागेल. आणि स्वराने निर्णय घेतला. आपल्या कष्टांवर आणि ज्ञानावर विश्वास ठेवून ती काहीतरी मोठं साध्य करणार होती. सासरच्या घरात सतत होणाऱ्या अपमानांना उत्तर देण्यासाठी ती स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं ठरवत होती. तिच्या डोक्यात अनेक कल्पना येत होत्या, पण त्या कल्पनांना प्रत्यक्षात उतरवणं खूप अवघड होतं. तिच्या घरात कुणीही तिच्या पाठीशी नव्हतं. एके दिवशी स्वरा सगळ्यांना सांगायला बसली, "मी विचार केलाय की घरातल्या जबाबदाऱ्यांसोबत काही कामही सुरू करावं." सुमित्रा सासू हसत म्हणाली, "तुझ्यासारख्या बायकांनी मोठी स्वप्न पाहणं सोडावं. तू इथे घरकामासाठी आहेस. आम्हाला तुझं काहीतरी करून दाखवणं नको आहे." अनिरुद्धनेही स्वराला थांबवलं, "स्वरा, तुला काहीही करायचं असेल तर माझ्या परवानगीशिवाय काहीही करायचं नाही. आणि मला माहीत आहे, तू काहीही करून पैसे कमवू शकत नाहीस." स्वराला याचा खूप राग आला होता, पण तिने काही न बोलता शांत राहण्याचा निर्णय घेतला. तिला माहीत होतं की वाद घालण्याने काही होणार नाही. तिच्या मनात विचार आला की ती गुपचूप तिच्या योजनांवर काम करेल. स्वराने तिच्या जुन्या डिग्री आणि प्रमाणपत्रं बाहेर काढली. तिने यापूर्वी एका शाळेत शिक्षक म्हणून काम केलं होतं. तिला लहान मुलांना शिकवण्यात खूप आनंद मिळायचा. तिने ठरवलं की ती ट्युशन क्लासेस सुरू करेल. सुरुवातीला तिच्याकडे फारशी साधनं नव्हती. तिच्याकडे स्वतःचा अभ्यासक्रम नव्हता, कुठलीच जाहिरात नव्हती आणि मुख्य म्हणजे तिच्यावर कोणीच विश्वास ठेवायला तयार नव्हतं. तरीही तिने तिच्या जुन्या परिचितांना कॉल करून विचारलं, "तुमच्या मुलांना जर ट्युशनची गरज असेल तर मला कळवा. मी त्यांना घरी शिकवीन."
तीन दिवसांनी तिला एक कॉल आला. शेजारी राहणाऱ्या एका महिलेने तिच्या मुलाला शिकवण्यासाठी स्वराकडे पाठवलं. पहिल्याच दिवशी स्वरा त्या मुलाशी खूप चांगल्या पद्धतीने बोलली. त्याला समजावून शिकवलं. त्याचे आईवडील खूप खुश झाले. सुरुवातीला फक्त एकच विद्यार्थी होता, पण हळूहळू विद्यार्थी वाढू लागले. स्वराला तिच्या कामात आनंद मिळत होता. मात्र सुमित्राला हे सगळं खटकत होतं. तिने घरात सगळ्यांसमोर स्वराला ओरडून सांगितलं, "ही बाई घर सांभाळण्याऐवजी पैसे कमवायच्या मागे आहे. तुला जर असं करायचं असेल तर हे घर सोडावे लागेल." अनिरुद्धही स्वराला म्हणाला, "स्वरा, माझं ऐक. घरातल्या प्रतिष्ठेसाठी हे सगळं बंद कर." पण स्वरा ठाम होती. ती म्हणाली, "मी घर सांभाळते, तुमचं ऐकते, पण माझ्या स्वप्नांसाठी मी कुणाचं ऐकणार नाही. हा माझा निर्णय आहे." त्या रात्री स्वरा तिच्या बालमित्र आशुतोषशी बोलली. आशुतोष तिला म्हणाला, "स्वरा, तुझा निर्णय योग्य आहे. लोक काय म्हणतील याचा विचार करणं सोडून दे. तुला जे योग्य वाटतंय तेच कर. मी तुझ्या पाठीशी आहे." आशुतोषने स्वराला डिजिटल प्लॅटफॉर्मबद्दल माहिती दिली. तो म्हणाला, "तू ऑनलाईन शिकवणं सुरू केलंस तर तुला मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी मिळू शकतील." स्वराला ही कल्पना आवडली. तिने त्यावर काम सुरू केलं. स्वराचं यश पाहून सुमित्राला वागणं अजूनच कटू झालं. तिने स्वराच्या मुलगी आर्याला समजावताना म्हटलं, "तुझी आई फक्त पैसे कमवण्याच्या मागे लागली आहे. ती तुला सांभाळत नाही. तू तिच्यासारखी होऊ नकोस." स्वराला हे ऐकून खूप वाईट वाटलं. पण तिने आर्याला शांतपणे समजावलं, "आई तुझ्यासाठीच मेहनत करतेय. तुला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल." आर्याने स्वराला मिठी मारली आणि म्हणाली, "आई, मला माहीत आहे, मी तुझ्यासोबत आहे." आशुतोषच्या मदतीने स्वराने एका ऑनलाईन ट्युशन प्लॅटफॉर्म सुरू केला. तिने लहान मुलांसाठी व्हिडिओ तयार केले, जे खूप सर्जनशील होते. तिच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढायला लागली. आता तिच्या नावाची चर्चा गावभर होऊ लागली होती. एकदा सुमित्राने तिच्या विद्यार्थ्यांवर टीका केली, "हे सगळं काही काळच आहे. तुला काहीच साध्य करता येणार नाही." पण स्वराने ठामपणे उत्तर दिलं, "काळावर मी विश्वास ठेवत नाही, माझ्या मेहनतीवर विश्वास ठेवते." स्वराच्या यशामुळे अनिरुद्ध अजूनच चिडला होता. एके दिवशी त्याने स्वराच्या प्लॅटफॉर्मचा डेटा डिलीट करून टाकला. त्याने तिला सांगितलं, "मी तुला सांगितलं होतं ना, काहीही करू नकोस. आता सगळं संपलं आहे." स्वरा खूप नाराज झाली. पण वाटलं की तिच्या मेहनतीवर पाणी फिरलं आहे. पण आशुतोषने तिला पुन्हा दिलासा दिला. तो म्हणाला, "तुझ्या कष्टांची फळं तुझ्याकडेच परत येतील. आपण पुन्हा सुरुवात करू." स्वराने न डगमगता पुन्हा काम सुरू केलं. यावेळी ती अधिक जोमाने कामाला लागली. स्वराचं यश आता गावापासून शहरापर्यंत पोहोचलं होतं. तिच्या कामाचा गौरव करण्यासाठी एका शाळेने तिला मुख्य अतिथी म्हणून आमंत्रित केलं. तिच्या भाषणाने अनेकांना प्रेरणा मिळाली. तिच्या सासूला आणि पतीला आता जाणवत होतं की स्वराचं यश सहजासहजी थांबणार नाही. पण सुमित्रा अजूनही तिला स्वीकारायला तयार नव्हती.
स्वराचं यश आणि तिच्या व्यवसायाचा प्रभाव आता सगळ्यांना जाणवायला लागला होता. गावातील लोक तिचं कौतुक करत होते, तिचं नाव घेत होते. पण हे सगळं पाहून सुमित्रा आणि अनिरुद्धचा संताप उफाळून येत होता. सुमित्राला वाटत होतं की स्वराच्या यशामुळे घरातील तिचा अधिकार कमी होतोय, तर अनिरुद्धला हे सहन होत नव्हतं की त्याच्या पत्नीला लोक जास्त आदर देत आहेत. स्वराला याची जाणीव होती की तिच्या प्रवासात अजूनही संघर्ष सुरूच आहे. पण आता ती अधिक निर्धाराने उभी राहिली होती. सुमित्राने ठरवलं की स्वराच्या यशाचा पाया उखडून टाकायचा. तिने एक दिवस गावातील काही महिलांना घरी बोलावलं आणि स्वराविषयी वाईट अफवा पसरवल्या. ती महिलांना सांगत होती की स्वरा स्वतःच्या यशासाठी कोणत्याही मर्यादा ओलांडते. तिच्या कामामुळे आमच्या घराचा मान कमी होतोय. ही अफवा गावभर पसरली आणि काही जण स्वराला प्रश्न विचारायला लागले. एका शेजारणबाईने तिला सरळ बोलून दाखवलं, तुमच्या कामामुळे घरातलं वातावरण बिघडतंय, हे ऐकून आहे. स्वराने शांतपणे उत्तर दिलं, लोक काय बोलतात याचा विचार करणं बंद करा. मी माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या मुलीसाठी काम करतेय. मी कोणालाही अपमानित करण्याचा प्रयत्न करत नाही. सुमित्राचा डाव फसत होता, पण अनिरुद्धने त्याहीपेक्षा गंभीर पाऊल उचलायचं ठरवलं. त्याने स्वराच्या व्यवसायात अडथळा आणण्यासाठी तिच्या काही महत्त्वाच्या पालकांशी संपर्क साधला. त्याने त्या लोकांना सांगितलं की स्वराचं काम अनियमित आहे आणि तिच्यावर विश्वास ठेवता येणार नाही. स्वराला हे उशिरा समजलं. तिच्या काही पालकांनी तिला सांगितलं की तुमचं काम चांगलं आहे, पण तुमच्या नवऱ्याने काही वेगळंच सांगितलं. स्वराला खूप धक्का बसला. ती अनिरुद्धला विचारायला गेली, तुला असं का वाटतंय की माझं काम थांबलं पाहिजे? तुझ्या स्वाभिमानासाठी मला दुय्यम ठरवायचं आहे का? अनिरुद्धने तिरस्काराने उत्तरलं, होय, कारण तुला यशस्वी होण्यासाठी पाहणं माझ्यासाठी अपमानास्पद आहे. स्वराने ठरवलं की ती यावर शांत राहणार नाही. स्वराने तिच्या बालमित्र आशुतोषला ही गोष्ट सांगितली. आशुतोषने तिला धीर देत सांगितलं, स्वरा, तुला निडर राहायचं आहे. तुझ्या मेहनतीचं फळ तुझ्या हातात आहे. इतरांनी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तरी ते फक्त तुझ्या धैर्याची परीक्षा आहे. आशुतोषने स्वराला व्यवसाय वाढवण्यासाठी अधिक मार्ग दाखवले. त्याने तिला डिजिटल प्लॅटफॉर्मवर जाहिरात कशी करायची, लोकांशी विश्वास कसा निर्माण करायचा हे शिकवलं. स्वराने हे सगळं आत्मसात केलं आणि पुन्हा नव्याने सुरुवात केली. स्वराची मुलगी आर्या तिच्या आईच्या कष्टांची साक्षीदार होती. तिने स्वराला एक दिवस म्हटलं, आई, तू सगळ्यांना शिकवतेस की हार मानू नकोस, मीही तुझ्यासारखी होईल. पण तू अजिबात थांबायचं नाहीस. आर्याच्या शब्दांनी स्वराला नवं बळ दिलं.
तिने मनोमन ठरवलं की तिच्या यशाचं सर्वोच्च शिखर गाठल्याशिवाय ती थांबणार नाही. स्वराने अधिक मेहनत घेतली आणि तिच्या ट्युशन क्लासेसचं रूपांतर एका संपूर्ण संस्थेमध्ये केलं. ती आता फक्त लहान मुलांनाच नाही, तर मोठ्या विद्यार्थ्यांनाही शिकवत होती. तिचं काम इतकं उत्कृष्ट होतं की तिच्या विद्यार्थ्यांच्या यशामुळे तिचं नाव सगळीकडे पोहोचत होतं. तिला संस्थेच्या उद्घाटन समारंभासाठी एका मोठ्या शाळेने प्रमुख पाहुणी म्हणून निमंत्रित केलं. तेव्हा सगळ्यांसमोर तिने म्हटलं, "मी एका सामान्य गृहिणीपासून इथपर्यंत पोहोचले. माझ्या कष्टांवर आणि आत्मविश्वासावर माझा विश्वास आहे. कोणताही संघर्ष मोठा नसतो, फक्त तुमचं ध्येय ठाम हवं." सुमित्रा आणि अनिरुद्धने अजून एक कट आखला. त्यांनी स्वराच्या संस्थेची इन्कम रिपोर्ट चुकीची दाखवून तिला सरकारी समस्यांमध्ये अडकवायचं ठरवलं. पण स्वराने आधीच तिचं सगळं काम व्यवस्थित केलं होतं. तिच्या आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता होती. सरकारी अधिकाऱ्यांनी तिचं काम तपासून तिचं कौतुकच केलं. सुमित्राला आणि अनिरुद्धला यामुळे मोठा धक्का बसला. त्यांच्या घरातच आता लोक स्वराचा आदर करायला लागले होते. स्वरा आता आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होती. तिच्या व्यवसायामुळे ती आणि तिची मुलगी खूप सुखात होत्या. तिच्या सासरी अजूनही काही कटुता होती, पण आता लोक तिला दुर्बल समजत नव्हते. तिने आपल्या कष्टांनी आणि आत्मविश्वासाने सगळ्यांचा आदर मिळवला होता. स्वराचं यश आता सगळ्या गावात गाजत होतं. तिच्या मेहनतीच्या कथा लोकांचं मन जिंकत होत्या. लोक तिला प्रेरणास्रोत मानत होते. पण सुमित्रा आणि अनिरुद्ध अजूनही तिच्या विरोधात कटकारस्थान रचत होते. स्वराला हे कळत होतं, पण आता ती आधीपेक्षा अधिक सावध झाली होती. अनिरुद्धला स्वराचं यश पचत नव्हतं. एका रात्री त्याने सुमित्राला सांगितलं, "आपण तिला आर्थिकदृष्ट्या त्रास दिला, अफवा पसरवल्या, पण काहीच उपयोग झाला नाही. आता तिला इमोशनल ब्लॅकमेल करायचं आहे. तिची मुलगी आर्या हाच तिचा सर्वात मोठा आधार आहे. तिला दुखवायचं असेल तर आर्याला डावात ओढायचं." सुमित्राला ही कल्पना पटली. तिने दुसऱ्या दिवशी आर्याला शाळेतून आणण्यासाठी जाण्याचा बहाणा केला आणि आर्याला तिच्या आईविरुद्ध बोलायला सुरुवात केली. "तुझी आई फक्त तिच्या कामात व्यस्त असते, तुला वेळ देत नाही. आई बनण्यापेक्षा तिचं काम महत्त्वाचं आहे," असं सांगत सुमित्राने आर्याच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण आर्या तिच्या आईवर नितांत प्रेम करत होती. तिने सुमित्राला स्पष्ट सांगितलं, "आई माझ्या भविष्यासाठी कष्ट करतेय. तुझ्या खोट्या गोष्टींना मी बळी पडणार नाही." आर्याचा हा ठामपणा सुमित्राला झेपला नाही. ती थेट अनिरुद्धकडे गेली आणि म्हणाली, "तुझ्या बायकोच्या अंगणातलं झाड मोठं होत चाललंय. हे झाड तोडायचं असेल तर त्याची मुळे काढावीच लागतील. आपण काहीतरी मोठा कट आखायला हवा." आर्याने ही सगळी गोष्ट स्वराला सांगितली. स्वराने आर्याला जवळ घेतलं आणि म्हणाली, "बाळा, लोक आपल्याला अनेकदा खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. पण आपण आपला आत्मविश्वास टिकवला तर कोणताच डाव यशस्वी होऊ शकत नाही." तिने ठरवलं की आता अनिरुद्ध आणि सुमित्राच्या प्रत्येक कटाचा सामना करायचा. यासाठी तिला स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करायचं होतं, जे त्यांच्या डावांना निष्फळ ठरवेल. स्वराने ठरवलं की ती तिच्या संस्थेचा विस्तार करेल. तिचं काम आता एका शहरापुरतं मर्यादित नव्हतं, ती मोठ्या शहरांमधूनही विद्यार्थ्यांना जोडत होती. तिने तिच्या संस्थेचं नाव मोठं करण्यासाठी डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर सुरू केला. तिच्या यशामुळे तिला विविध व्याख्यानांसाठी निमंत्रणं येऊ लागली. एका मोठ्या शैक्षणिक परिषदेत तिने तिच्या संघर्षाची कथा सांगितली. स्त्री म्हणून जगणं सोपं नाही, पण आपण आपला आवाज बुलंद ठेवलात तर कोणताही संघर्ष मोठा वाटत नाही. समाजात आपले स्थान मिळवण्यासाठी मेहनत आणि आत्मसन्मान आवश्यक आहे. तिचं भाषण प्रचंड गाजलं. तिला अजून संधी मिळू लागल्या. स्वराचं यश पाहून सुमित्रा आणि अनिरुद्ध चांगलेच अस्वस्थ झाले. त्यांनी अखेर तिचं नाव खराब करण्याचा डाव रचला. अनिरुद्धने काही खोट्या कागदपत्रांवर स्वराचं नाव वापरून संस्थेवर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप केले. सरकारी अधिकारी संस्थेची चौकशी करण्यासाठी पुन्हा आले. सुरुवातीला स्वराला थोडी भीती वाटली, पण तिने तिच्या सर्व व्यवहारांमध्ये प्रामाणिकपणा ठेवला होता. तिने अधिकारी वर्गाला सगळी कागदपत्रे दाखवली. ती म्हणाली, "माझ्यावर आरोप करण्याआधी कृपया नीट चौकशी करा. माझ्या प्रत्येक कागदावर सत्य आहे." तिच्या व्यवसायाच्या पारदर्शकतेमुळे अधिकारी संतुष्ट झाले आणि अनिरुद्धच्या खोट्या आरोपाची पोलखोल झाली. अनिरुद्धची फसवणूक उघड झाली तेव्हा स्वराने त्याला समोर बोलावलं. ती म्हणाली, "तुम्हाला असं का वाटतं की तुमची पत्नी यशस्वी होणं अपमानास्पद आहे? आज मी माझ्या मेहनतीने उभी आहे आणि तुम्हाला कधीही डावललं नाही. पण तुम्ही मात्र माझ्या स्वाभिमानावर वार केलात." अनिरुद्ध काहीच बोलू शकला नाही. त्याला पहिल्यांदाच जाणवलं की त्याच्या अहंकारामुळे त्याने किती चुकीचं वागलं. सुमित्रालाही तिच्या चुका जाणवल्या. गावातील लोक स्वराचं कौतुक करत होते. एका दिवसात लोकांनी सुमित्राला विचारलं, "तुमची सून तर खूप मोठी झालीये. तिचं यश तुमच्यासाठी अभिमानास्पद नाही का?" सुमित्राला जाणवलं की ती स्वराला नेहमी कमी लेखत राहिली, पण तीच सून आज घराचं नाव उज्ज्वल करत आहे. ती स्वराला म्हणाली, "माझ्या वागण्याने तुला खूप त्रास झाला, पण तू सगळं सहन करून यशस्वी झालीस. मी तुला चुकीचं समजत राहिले." स्वराने सुमित्राला शांतपणे उत्तर दिलं, "तुमचं वागणं मला खूप दुखवत असे, पण त्यातूनच मला माझी ताकद सापडली. आज मी इथवर पोहोचले, त्यात श्रेय माझ्या संघर्षालाच जातं." स्वरा आता केवळ एक यशस्वी उद्योजिका नव्हती, तर ती महिलांसाठी प्रेरणा बनली होती.
तिने तिच्या संस्थेत अनेक महिलांना कामाची संधी दिली आणि त्यांना स्वावलंबी बनण्यासाठी मदत केली. तिची मुलगी आर्याला स्वाभिमानाने सांगता येत होतं की तिची आई तिच्यासाठी एक आदर्श आहे. अनिरुद्ध आता स्वरासमोर पूर्णतः शांत झाला होता. त्याला कळून चुकलं होतं की त्याने केलेल्या चुका मोठ्या होत्या आणि त्या सुधारायला त्याला वेळ लागेल. एका संध्याकाळी अनिरुद्धने स्वराशी बोलायचं ठरवलं. तो म्हणाला, "स्वरा, मी तुला खूप त्रास दिला. माझ्या अहंकाराने तुझं आयुष्य कठीण केलं. पण आता मला कळतंय की तुझं यश फक्त तुझ्या मेहनतीचं फळ आहे. मला माफ करशील?" स्वराने त्याच्याकडे शांतपणे पाहिलं आणि उत्तर दिलं, "माफ करणं सोपं असतं, पण विसरणं खूप कठीण असतं. तुझ्या वागण्याने मला खूप दुखावलं अनिरुद्ध. पण तू हे मान्य करतोस, हेच खूप आहे." अनिरुद्धला स्वराच्या शांत शब्दांनी आणखी जाणीव झाली की तिच्या ताकदीचा खरा अर्थ काय आहे. स्वराने तिच्या संस्थेचा अधिक विस्तार केला. ती आता फक्त शिक्षण क्षेत्रापुरती मर्यादित नव्हती. तिने महिलांसाठी रोजगार केंद्रही सुरू केलं. ग्रामीण भागातील महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी तिने वेगवेगळे प्रकल्प सुरू केले. एका मोठ्या समारंभात तिला पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी तिचं भाषण सगळ्यांना भावलं. स्त्रिया फक्त घराची शोभा नाहीत, त्या घराचा आधार असतात. पण त्यांना हे सिद्ध करण्यासाठी संघर्ष करावा लागतो. माझ्या आयुष्यातल्या संघर्षांनी मला शिकवलं की मेहनत आणि आत्मविश्वास आपलं जीवन बदलू शकतो. आज मला माझ्या कुटुंबाचा अभिमान आहे, पण माझ्या कुटुंबालाही माझा अभिमान वाटायला हवा होता. स्वराचं यश पाहून अनिरुद्ध आणि सुमित्रा आता तिच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. त्यांनी तिला तिच्या प्रकल्पांमध्ये साथ दिली. एक दिवस अनिरुद्धने तिला सांगितलं, "स्वरा, तुझ्या मेहनतीमुळे मला आता कळलंय की आपण दोघांनी एकत्र येऊन आणखी मोठं काहीतरी निर्माण करायला हवं. आपण आपल्या संस्थेला आणखी मोठं करू शकतो." स्वराला आनंद झाला, पण तिने एक अट ठेवली. "मी फक्त त्या व्यक्तींना सोबत घेईल ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि जे माझ्या स्वाभिमानाचा आदर करतील." अनिरुद्ध आणि सुमित्रा दोघंही स्वराच्या अटीला तयार झाले. आर्या आता मोठी होत होती. ती तिच्या आईला आदर्श मानत होती. एका शाळेच्या प्रकल्पात तिने तिच्या आईच्या संघर्षाची कहाणी मांडली आणि तिच्या वर्गातल्या सगळ्यांना प्रचंड प्रेरणा मिळाली. आर्या आपल्या वयाच्या मुलींना म्हणाली, "आपल्या स्वाभिमानासाठी लढणं महत्त्वाचं आहे. मी माझ्या आईकडून हे शिकले की आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी संघर्ष करणं चुकीचं नाही, तर ते आपला हक्क आहे." स्वराने तिच्या कुटुंबालाही एक महत्त्वाचा धडा शिकवला होता. आत्मसन्मान हा फक्त स्वतःसाठी नाही, तर कुटुंबासाठीही महत्त्वाचा असतो. जोपर्यंत कुटुंब एकमेकांच्या कष्टांचा आदर करत नाही, तोपर्यंत एकत्र राहण्याला काहीच अर्थ उरत नाही.
तिने तिच्या संस्थेत अनेक महिलांना स्वतःचा स्वाभिमान जपायला शिकवलं. त्यांच्या कुटुंबाला ती एक नवी दिशा देऊ शकली होती. स्वराचं आयुष्य आता सुखाचं आणि समाधानाचं झालं होतं. तिच्या मेहनतीमुळे तिच्या कुटुंबाची मान उंचावली होती. सुमित्रा, अनिरुद्ध आणि आर्या सगळे तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. स्वराच्या या प्रवासाने एक गोष्ट सिद्ध केली की तुला शिकवीन चांगला धडा ही फक्त एक व्यक्तीविरुद्धची लढाई नव्हती, तर ती एका विचारसरणीविरुद्धची लढाई होती. ही लढाई जिंकून तिने आत्मसन्मानाचं महत्त्व सिद्ध केलं होतं. कष्ट आणि आत्मसन्मान हाच जीवनाचा खरा मार्ग आहे. संघर्ष यशातली कडी फक्त तुमच्या निर्धाराची असते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री कृष्णा.